माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनात सध्या चालू असलेल्या आचारसंहितेच्या अनुषंगाने गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश प्राप्त झालेले होते. त्याप्रमाणे क्राईम ब्रँच युनिट 5च्या पथकातील पोलीस हवालदार नजीर शेख यांना मिळालेल्या बातमीच्या आधारे इसम नामे राहुल रत्नदीप मासुरकर, वय 22 वर्ष, राहणार भीमरत्न नगर, पाचपावली, नागपूर याच्या घरी छापा कारवाई करून एकूण 3 अग्निशस्त्रे, 22 जिवंत काडतुसे, तसेच 10.128 किलोग्रॅम गांजा व एक तलवार आणि एक चाकू असा एकूण 5,51,700 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी विरुद्ध पाचपावली पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्ट व NDPS act तहत गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. यामध्ये आरोपीला अटक करून पुढील तपास करत आहोत. इतर अन्य आरोपींचा शोध सुरू आहे. यामध्ये प्रथमदर्शनी आरोपीचे इतर साथीदार निष्पन्न झालेले आहेत. आरोपींना अटक करून त्याचा PCR घेऊन नेमका इतका अग्निशस्त्राचा साठा जवळ बाळगण्याबाबत त्यांचा उद्देश काय होता याबाबत तपास करत आहोत.